हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजचं माझं रुटीन काय काय आहे बघूया. आणि आज ना फौजींना बाहेर जायचं होतं, कारण परवा माझं जे रिपोर्ट सी टी स्कॅन वगैरे केले होते ना त्याचे काही रिपोर्ट राहिले होते हॉस्पिटलमध्ये आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही दुसऱ्या दिवशी येऊन घेऊन जावा. पण फौजींची ड्युटी होती, फौजींना टाईम नव्हतं, त्यामुळे ते रिपोर्ट वगैरे काही आणले नाहीत. तर आज फौजी वेळ काढून ते रिपोर्ट वगैरे आणायला निघाले होते. तर मी म्हटलं चला मला पण घेऊन, कारण मला पण घरातल्या काही गोष्टी आणायच्या आहेत. राशन संपलं होतं, भाज्या संपल्या होत्या, मुलांसाठी फ्रूट वगैरे संपलं होतं. तर फौजींना म्हटलं तुम्ही चालला आहात तर मला पण घेऊन चला, मी पण ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येते. आणि बाहेर जायचं कारण म्हणजे ना आतमध्ये थोडं महाग मिळतात सगळ्या गोष्टी, कारण ती लोकं कसं बाहेरूनच आणतात आणि आतमध्ये विकतात. तर आता इमर्जन्सीमध्ये ह्या गोष्टी आपण घेऊ शकतो, पण आपल्याला टाईम आहे, फौजी बाहेर चालले आहेत. तर मी म्हटलं तुम्ही तुमचं काम करा, मी जाऊन राशन आणि भाज्या वगैरे घेते. चला तर आपण जाऊया आणि बघूया माझं काय काय घेऊन यायचं आहे.
हो, मोबाईल पडला, खाली पडला, त्याने लात मारली, पडला, पता नहीं.
आणि आता इथं मी राशनच्या दुकानामध्ये आलो होतो, जे मला डाळी, तांदूळ, साबुदाणा, पोहे सगळ्या गोष्टी लागतात ना त्या मी इथूनच घेऊन जातो. पूर्ण महिनाभर पुरतील एवढ्या, म्हणजे ना सारखं सारखं मग फौजींना सांगावं लागत नाही किंवा मला पण म्हणजे घरातल्या ज्या गोष्टी आहेत एकदम नेल्या ना इझिली होतं, कारण असं तर फौजींना टाईम भेटत नाही. आलो आहे तर मी म्हटलं चला सगळं घेऊन जाऊया. आणि म्हणजे जे आतमध्ये विकतात ना दुकानदार आहेत ते ते सगळं इथून बाहेरनंच घेऊन जातात. आणि ते ना थोडंसं आता त्यांनी बाहेरून घेऊन आलेत म्हटलं थोडं महागच विकतात. तर आता इमर्जन्सीला वगैरे आपण तिथून घेतोच, पण आता आपण जर बाहेर जाऊन ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येत आहे तर उगाच कशाला महाग घ्यायचं, थोडंफार आपले पण पैसे वाचतात आणि म्हणजे चांगलंच आहे. तर आता इथं आलो आहे आणि आता इथं ना मी बघत होतो काय काय गोष्टी मला पाहिजे आहेत. आणि थोडं मी इथं दूध पावडर वगैरे घेत होतो, कारण मला घरामध्ये ना आईस्क्रीम किंवा कस्टर्ड वगैरे ट्राय करायचं आहे, कारण आता गरमीचे दिवस आहेत. तर मी म्हटलं चला घरच्या घरी बघूया, मुलांना वगैरे बनवून खायला घालूया. तर ह्या सगळ्या गोष्टी पण मी इथं घेत होतो. आणि मी अजून बघत होतो अजून काही मला घ्यायचं आहे का, डाळी वगैरे त्यांनी कोणत्या पॅक केल्या आहेत. आणि जे मला डाळी वगैरे पाहिजे होत्या ना त्या सगळ्या मी घेतल्यात. त्याच्यानंतर बघा इथं लसूण, कांदे, बटाटे ह्या सगळ्या गोष्टी पण इथं होता होत्या. तर मी म्हटलं चला घेऊन जाऊया. आणि इथं लसूण ना खूप मोठा मोठा आहे, जसं कांद्याचे गड्डे असतात ना एवढे मोठे लसणाचे गड्डे होते. आणि इथं ना लसूण खूप छान प्रकारे मिळतो, कारण इथं देशी लसूण वगैरे ना मोठमोठे गड्डे वगैरे असतात. जर आपण त्यातली एकच पाकळी लसणाची घातली ना तरी पण आपला स्वयंपाक होऊन जाईल, असं म्हणजे एवढा मोठा मोठा लसूण आहे.
आणि लगेच इथं कांदे वगैरे पण होते तर घेऊन म्हणजे घेऊन टाकले, कारण मी म्हटलं माहीत नाही परत जास्त वेळ झाला तर फौजी लगेच घेऊन जातील. तर इथं सगळ्या गोष्टी मिळतात तर, तर घेऊन जाऊया. चला आता इथं माझं चाललंय सगळ्या भाज्या पण वगैरे, भाज्या म्हणजे कांदे बटाटे लसूण ह्या सगळ्या गोष्टी इथं मिळत होत्या. तर चला आता इथं आमचं सगळं घेऊन झालं.
आणि आता ना अर्णव.
आणि फौजी आणि कृणाल ना ते रिपोर्ट वगैरे आणायला गेले होते, तोपर्यंत मी भाज्या वगैरे घेत होतो, कारण फौजींना जास्त वेळ नसतो. आणि जर मी पण फौजींसोबत गेले असते ना हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट आणायला तर मग फौजी म्हणजे जास्त वेळ झाला असता. तर आता इथं अर्णवचं माझं भाज्या घ्यायचं कुठं काय घ्यायचं ते चाललं होतं. आणि आता इथं फौजी आले आहेत बघा. आणि इथं आता अर्णवला ना स्कूलचं पण सामान काय काय घ्यायचं होतं, पेन्सिल पेन हे ते. तर चला म्हटलं लगेच घेऊन जाऊया. आणि बाहेर आलं तर ना सगळ्या गोष्टी आठवणीनं घेऊन जावं लागतं, कारण परत वाटतं बाहेर गेलतो हे राहिलं ते राहिलं. तर आता अर्णवची जी लिस्ट होती ना ती अर्णव घेऊन आला होता, माझी जी लिस्ट आहे ती मी घेऊन आलो होतं. ज्या काही मला गोष्टी पाहिजेत त्या मी पण इथं घेतल्या सगळ्या. चला आता हे सगळं सामान घेऊया आणि आपण आता घरी जाऊया. त्याच्यानंतर आता इथं बेकरीमध्ये, कारण बाहेर आलो तर खाऊ काही नाही काहीतरी घ्यायलाच लागतो. आणि पनीर वगैरे पण मी इथूनच घेतो, पनीर इथं खूप छान मिळतं. चला तर आता पनीर वगैरे घेतो, थोडं मुलांना काहीतरी खाऊ सॉरी खाऊ वगैरे घेऊया आणि त्याच्यानंतर आपण जाऊया घरी. आणि आता इथं गरमी थोडी थोडी सुरू आहे, तर मी म्हटलं चला थोडं आईस्क्रीम वगैरे घेऊया मुलांना, कारण इथं ना थंडी अजून आहेच, त्यामुळं आईस्क्रीम वगैरे जास्त काही देत नाही. आज थोडी गरमी होती तर म्हटलं चला आईस्क्रीमच घेऊया. आणि आज मी फॅमिली पॅकच घेतला होता, म्हटलं चला घरी जाऊन सगळे आरामात खातील. चला तर आता इथं आपलं सगळं घेऊन झालं होतं, आता जाऊया घरी. अजून मला भाज्या पण घ्यायच्या आहेत, तर चला तर पटपट जाऊया आणि भाजी वगैरे खरेदी करूया. त्याच्यानंतर मग घरी जायचं, फौजींना पण वेळ होतोय. आणि चला आता इथं भाज्या वगैरे घेण्यासाठी आलो होतो. आणि इथं ना या म्हणजे अशी पूर्ण गल्ली आहे, इथं सगळ्या भाज्या मिळतात, फ्रूट म्हणा भाज्या इथं सगळं सगळं एका ठिकाणी मिळतं. तर तिथं मी कांदे आणि लसूण वगैरे घेतला होता, बटाटे वगैरे घेतले नव्हते कारण तिथे एवढे चांगले नव्हते. तर आता इथं थोडे बटाटे वगैरे घेतले. त्याच्यानंतर आपल्या हिरव्या भाज्या ज्या काही पाहिजेत ना त्या पण घेतल्या. आणि आज मला पालक पण मिळाली होती, त्यामुळे खूपच छान वाटत होतं.
कारण इथे ना हिरव्या भाज्या खूप प्र कमी प्रमाणात मिळतात. मला म्हणजे वाटतं की कधी कधी ना इथं इथली लोकं ना हिरव्या भाज्यांना जास्त काय व्हॅल्यूच देत नाहीत. असं नाही का, हिरव्या भाज्या कमीच प्रमाणात दिसतात इथं दुकानामध्ये. आपल्या इकडं कसं मेथी म्हणा, पोकळ्याची भाजी, तांदळीची भाजी, खूप हिरव्या भाज्या असतात. इथं असं नसतं. इथं जास्त करून पालक पालकच तुम्हाला जास्त मिळेल आणि कांद्याची भाजी किंवा मेथीची भाजी सीझननुसार मिळते. पण आपल्या गावाकडं असं नसतं. आपल्या गावाकडं तुम्ही कधीही जावा, तुम्हाला सगळ्या हिरव्या भाज्या म्हणजे मिळतात. तर थोडं गरमीतच प्रॉब्लेम येतं.
आणि आम्ही ना थोड्या वेळापूर्वीच आलो. तर चला म्हटलं तिथं ना जास्त मार्केटमध्ये व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण वेळ होत होता ना, त्यामुळं सामान घ्यायचं माझ्या म्हणजे डोक्यात होतं की पटपट सामान घेऊन घरी जाऊया, कारण जास्त वेळ बाहेर वगैरे थांबायला इथं जास्त अलाउड नाही.
चला आता घरी आलो आहे आणि बघूया काय काय आणलं सामान.
तर आम्ही पटपट सगळं सामान घेतलं आणि आलो. चला म्हटलं तुम्हाला मी घरी आल्यानंतर पण दाखवू शकते मी काय काय शॉपिंग केली आहे. तर आज ना भाज्या म्हणा, फ्रूट हे म्हणजे छान होते, तर म्हटलं चला घेऊन जाऊया. आणि रिपोर्ट आणायला गेलो होतो तर फौजीनी रिपोर्ट घेतले, तोपर्यंत मी माझ्या भाज्या, राशन वगैरे सगळं घेतलं होतं. फौजींना तिथं पण अर्धा तास लागला आणि त्याच्यानंतर मी माझी पण कामं केली आणि पटपट आम्ही सगळे भाज्या वगैरे जे पाहिजे ते सगळं घेतलं आणि घरी आलो. आणि आज ना आंबे खूप छान मिळाले, छोटे छोटे होते, मुलांना कसं द्यायला बरं पडतं हे. तर आज आंबे मस्त मिळाले, एकदम छान सुगंध म्हणजे यायला लागला आंब्यांचा मस्त असा. तर आंबे घेतले होते ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये ना देशी टॅमॅटो होते. आणि इथं बघा या अशा प्रकारे म्हणजे खिरा काकडी अशी मिळते, आपल्याकडे कसं वाळकं वगैरे मिळतात, तर इथं ना अशा प्रकारे मिळतं. तर ह्याच्यामध्ये टॅमॅटो काकडी वगैरे आहे. आणि आज आमचा दूधवाला आला नाही, तर आज बाहेरून दूध आणावं लागलं पॅकेटचं, तर हे दूध घेऊन आलो आहे आज. आणि त्याच्यानंतर ना ही चॉकलेट पावडर आहे, मला केक वगैरे बनवण्यासाठी लागते, तर ही चॉकलेट पावडर घेऊन आलो. आणि ही बेकिंग पावडर आहे, केकसाठी आपल्याला उपयोगी पडते. आणि त्याच्यानंतर ही कस्टर्ड पावडर, कस्टर्ड पावडर पण मला लागते आता, म्हणजे गरमी आहे तर कस्टर्ड वगैरे बनवून मुलांना देण्यासाठी, तर हे पण घेऊन आली मी. आणि ह्याच्यामध्ये ना पोहे आणले आहेत. पोहे ना मला इडली वगैरे मी बनवते ना, त्याच्यामध्ये थोडेसे पोहे टाकावे लागतात. असे तर हे पोहे ना असे म्हणजे पोहे कांदे पोहे बनवायचे नव्हत, हे असे नॉर्मल पोहे तर मला त्याच्यामध्ये लागतात, तरी मी घेत घेऊन आले आहे. आणि हे ना इसेन आहे, हा हे व्हेनिला इसेन आहे, हे पण आपल्याला केकसाठी वगैरे लागतं. आणि मी जास्त करून ना मुलांना घरच्या घरी केक बनवून देतो, कधी व्हेनिला इसेन कधी ह्याचा चॉकलेटचा अशा प्रकारे बनवून देतो. आणि ही विलायची पावडर वगैरे आहे, याच्यामध्ये मुगाची डाळ आहे आणि हा याच्यामध्ये उडदाची डाळ आहे, हे जिऱ्याचं पॅकेट आहे. आणि याच्यामध्ये राजमा, याच्यामध्ये काळी डाळ आहे कोणती. आणि लसूण बघा इथं ना लसूण एवढे मोठे लसूण भेटतात, मला वाटलं हे काय आहे, बघितलं तर लसूण आहेत आणि देशी लसूण आहेत, एकदम छान असतात. तर हे बघा अशा प्रकारे लसूण आहेत इथं.
आणि हा गरा आहे, गरा पण आपल्याला लागतो मुलांना नाश्ता वगैरे बनवावं तर. त्याच्यानंतर ही हा दूध पावडर आहे ना ते आणल्या, कारण मला घरामध्ये ना आईस्क्रीम बनवायचं ट्राय करणार आहे मी. मी काय पहिलंच म्हणजे पहिल्यांदाच ट्राय करणार आहे, त्यासाठी मला दूध पावडर पाहिजे होती, तर ही दूध पावडर घेऊन आली आहे. आणि याच्यामध्ये कांदे आहेत, दोन किलो हे कांदे होते. आणि ही ना सुकी लाल मिरची आहे, आपल्याला तडका वगैरे देण्यासाठी, डाळ वगैरे बनवतो ना तेव्हा तडका द्यायला छान वाटतं. आणि याच्यामध्ये हे काजू वगैरे आहेत. आणि मुलांसाठी फ्रूट वगैरे, फ्रूट छान मिळाले आज. आणि केळं, आणि आपल्या इथं केळं कसं एक डझन वगैरे असतात, इथं नाही, इथं वजनावरती केळे घ्यावं लागतात. आणि इथं ना दीडशे रुपयाची म्हणजे बारा केळं, म्हणजे एक किलो केळं दीडशे रुपयाला, म्हणजे खूप महाग आहे तिथं केळं. आपल्या गावाकडं मी म्हटलं बाई भाऊजींना तीस रुपये किंवा इथले चाळीस रुपये डझन असतात, पण इथं ना हीच केळी आम्हाला ऐंशी रुपयाला दिली आहे. आणि किती केळे आहेत, सहा केळी आहेत आणि ही ऐंशी रुपयाला, खूप महाग आहेत इथं केळं. आणि हा एक नारळ, नारळ पण हा साठ रुपयाला, छो त्याच्यापेक्षा थोडा छोटा होता तो पन्नासला, पण हा साठला दिलाय कारण हा थोडासा मोठा आहे. चला काही नाही, कारण ना इथं ना नारळ वगैरे खूप कमी प्रमाणात येतात, कारण इथं नारळाची झाडं तुम्हाला कुठंच बघायला मिळणार नाही, त्यामुळे महाग आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ॲपल्स वगैरे आहेत आणि जम्मूमध्ये ॲपल खूप छान मिळतात, कारण इथं जम्मू इथं पहाडीवरती सगळे ॲपल्स झाड वगैरे आहेत, त्यामुळं ॲपल छानच मिळतात. तर हे झालं फ्रूट वगैरे सगळं. आणि याच्यामध्ये डाळिंब पण आहेत. आणि अर्णवला कसं टिफिनला फ्रूट वगैरे द्यावे लागतात, आणि आजकाल गरमी आहे तर थोडेफार फ्रूट त्यांना खावंच खायलाच पाहिजेत. तरी फ्रूट वगैरे सगळे आहेत. याच्यामध्ये काय आहे?
त्याच्यामध्ये
हा याच्यामध्ये ब्रेड आणि हे पनीर वगैरे आहे, ब्रेड आणि पनीर आहे. उद्या मला अर्णवला टिफिनला ना ब्रेड सँडविच द्यायचं आहे, त्यामुळे ब्रेड घेऊन आलो येता येता. आणि ह्याच्यामध्ये अंडी आहेत, कारण कधी जर भाजीला काय नसलं तर अंड्याची अंडा करी किंवा अंड्याची पोळी वगैरे मुलांना बनवून द्यायला छान. आणि इथं ना कोथिंबीर बघा अशी म्हणजे वजनावरच भेटती, पाव किलो अर्धा किलो, तर ही वजनावर कोथिंबीर आहे. पालक आणली खूप दिवसातून आम्हाला हिरवी भाजी मिळाली, कारण इथं हिरव्या भाज्या खूप कमी प्रमाणात मिळतात. आणि शेवग्याच्या शेंगा पण मला खूप दिवसातून मिळाल्या, खूप छान वाटल्या. आणि बघा किती छान आहेत शेवग्याच्या शेंगा. आणि ह्याच्यामध्ये शिमला मिरची, भेंडी, पत्ताकोबी, अद्रक हे सगळं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना बटाटे आणि लिंबू मिरची हे सर्व आहे. ही सगळी भाजी होती आपली. आणि भाजी बघा अशा प्रकारेच मिळते, तर जास्त भाज्या म्हणजे नसतात, कमी प्रमाणातच भाज्या असतात, त्यामुळे आहे त्यातच ॲडजस्ट करावं लागतं, कारण भाज्याच नाहीत मिळत तर काय करणार. पण आज शेवग्या शेंगा मिळाला तर थोडं छान वाटलं, कारण शेवग्या शेंगामध्ये थोडी डाळ वगैरे टाकली ना छान भाजी बनते. तर ही होती सगळी भाजी, फळं आणि घरातलं राशन. आणि ह्याच्यामध्ये आपले तांदूळ आहेत जे आपल्याला म- डेलीला लागतात. तर हे किती सात आठ किलो तांदूळ असतील. हां, सात आठ किलो हे तांदूळ आहेत. हा, हे हे तांदूळ आहेत. तर आजची शॉपिंग आमची अशी होती. आणि हां, हे एक आहे, हे सरप्राईज आहे, कारण आमची लवकरच ॲनिव्हर्सरी येत आहे. त्यासाठी मला हे फौजीने गिफ्ट दिलं. म्हणजे मला माहीत नव्हतं फौजी माझ्यासाठी गिफ्ट पण घेणार आहेत. जेव्हा मार्केटला गेलो तेव्हा फौजी म्हणले तुला याच्यात आहे, तुला जे आवडेल ते गिफ्ट घे, कारण थोड्या दिवसात ॲनिव्हर्सरी येणारच आहे आणि परत माहीत नाही फौजींना टाईम भेटेल की नाही बाहेर नेण्यासाठी.
हे कुठलं गिफ्ट आहे?
तर हे गिफ्ट आहे आणि मी आता नाही दाखवणार, ज्या दिवशी ॲनिव्हर्सरी आहे ना त्या दिवशी मी ओपन करीन हे आणि तुम्हाला दाखवीन. तर हे तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे. तर चला, ही एवढी होती माझी आजची शॉपिंग. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला? आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.